महानगरपालिकेचा मुक्त करा, मुक्त करा, Nalasopara शहर खड्डे मुक्त करा. दिवाळी पण घालणार काय खड्ड्यामध्ये?
आज वसुबारस. आजपासून दिवाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. वसई विरार महानगरपालिकेने शहरातील रस्त्यांवरील खड्डे अजूनही न बुजवल्याने संतप्त झालेल्या बहुजन विकास आघाडीने खड्ड्यांविरोधात पुन्हा आंदोलन हाती घेतलं आहे. Nalasopara पूर्वेच्या स्टेशन परिसरात माजी सभापती निलेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यात रांगोळ्या काढून त्यात दिवे लावून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. अशात गणपती नवरात्रीनंतर आता दिवाळी सुरू झाली तरी पालिकेला शहरातील खड्डे बुजवायला जाग येत नसल्याने हे आंदोलन हाती घेण्यात आलं आहे.
आम्ही बऱ्याच वेळा आपल्या वसई विरार शहर महापालिकेत खड्ड्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होत आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई आजगायत झाली नाहीये. यापूर्वी गणपती उत्सव असताना पूर्ण खड्ड्याची मरम्मत केली जायची, परंतु या प्रशासनाच्या काळामध्ये आणि या वर्षी बिलकुल खड्डे, आता दिवाळी आलेली आहे तरी खड्डे पूर्ण भरले जात नाही. तुम्ही आता बघत असाल, गेले चार दिवसापासून आपला हायवे हा पूर्णपणे बंद होता. त्या ठिकाणी मुलांची जी काही बस अडकली होत्या त्याची पण तुम्ही बातमी बघितली असेल. पूर्णपणे या विभागात वसई विरार शहराच्या पूर्णपणे ठिकाणी खड्ड्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. या ठिकाणी मुलांच्या शाळेत जाण्याचा मार्ग पूर्णपणे थांबलेला आहे. या ठिकाणी जे काही आजारी लोक असतील यांनाही या ठिकाणी हॉस्पिटल जाऊन त्रास होत आहे आणि प्रशासन ढिम्म बसलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं प्रशासन जाग येत नाहीये. मागे आम्ही मोर्चा पण दिला तरी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं आम्ही दोन दिवस करू, पण आजही त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाहीये.
कशा पद्धतीने आंदोलनाची रूपरेषा होती आजच्या?
म्हणून आम्ही यावेळी ठरवलं की यावेळी नागरिकांना जर या प्रशासनाने खड्डे घातले असेल तर या खड्ड्याची दिवाळी आपण साजरी करूया. म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही सर्व तरुण नागरिकांनी हाती घेतलेलं आहे, खड्ड्याची दिवाळी म्हणून.
काय मागणी असेल आपल्याला?
आता तरी हे झोपलेलं प्रशासन जागं झालं पाहिजे. गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे, यांनी आता तरी या ठिकाणी जाग घेऊन हे खड्डे लवकरात लवकर भरतील अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी नागरिकांना ज्या पद्धतीने टॅक्सची वसुली केली जाते, ज्या ठिकाणी तत्परता दाखवली तशी तत्परता ही काम करताना पण दाखवली पाहिजे आणि हे खड्डे पण भरून नागरिकांना दिलासा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे.